भिवंडीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती भिवंडीत मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. शहरातील सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयांमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने शहरातील विविध भागातून शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. त्याचबरोबर शहरातील अनेक सामाजिक संस्था व संघटनांच्या माध्यमातून भीमजयंती कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण भागात अनेक ठिकाणी सार्वजनिक जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून यावेळी पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. Bureau report, Bhiwandi, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.